चला चला चला.
ह्याच्या देशात कुठलाच आत नाही, येत नाही, तेला येत नाही. म्हणजे थोडंसं ह्याला सिमेंट हे आहे आत. आणि शेतकऱ्यांना ह्याचं थोडंसं एका एकराला पसरतं, काही शेतकऱ्याला नाही. 3 ते 4 वर्ष टिकते.
नाही, 6 वर्ष टिकते. सहा वेळा टाकले आम्ही.
कमीत कमी आपलं चांगलं 4 वर्ष टिकते, 3 ते 4 वर्ष टिकते. आम्ही 5 वर्षापासून मी टाकतोय.
पण ह्याच्यामुळे साहेब कसं होतंय, एक्सपोर्टला माल चांगला तयार.
भाऊ बाबर, आमदार सदाशिवभाऊ महाडिक, सन्माननीय अमरसिंह
सर्व मान्यवरांना नमस्कार व सादर प्रणाम.
मानसिंगराव महाडिक असे सन्माननीय मान्यवर मंडळी.
प्रथमतः महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार, पहिल्यांदा पुष्पहार. शेतकऱ्यांच्या हृदयातील करतो. कष्टाचे फळ नेहमी गोड असते. आज त्याचा अनुभव खांजोवाडीतील तमाम लहान थोर मंडळींना तसेच पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांना आला. परंतु साहेब, इथला प्रत्येक शेतकरी इथल्या मातीत राबला, झटला आणि कष्टातून त्याने इथं.
डाळिंबाचं फार मोठं नुकसान झालं. त्या पार्श्वभूमीवर आदरणीय पवारसाहेबांनी जाणीवपूर्वक ही डाळिंब वाचवण्याचं कोणते प्रयत्न झाले आणि कशा पद्धतीनं आपण आजही निर्यातीसाठी सक्षम आहात हे पाहण्यासाठी आज आपल्या सगळ्यांना भेट दिलेली आहे. Maharashtra तल्या एखाद्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्याचं समस्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी तातडीनं धावणारा नेता फक्त Maharashtra तच नाही तर संपूर्ण देशात आदरणीय पवार साहेबांच्याकडे कोणताही प्रसंग आला तरी पवार साहेबांची लोक वाट बघतात. या काळात मधल्या अतिवृष्टी झाली, जवळपास 80, 90, 95% बागा, डाळिंबाच्या बागा यांचं अतोनात नुकसान झालं, हे काही शिल्लकच राहिलं नाही. आणि त्यामुळं याच्या पलीकडे जाऊन खांजोडवाडीच्या शेतकऱ्यांनी काय केलंय, कशा पद्धतीनं डाळिंब वाचवण्याचा प्रयत्न केला हे बघण्याचं काम केलं. त्यात पवार साहेबांनी मुद्दामून आजचा दौरा ठेवला. खरं म्हणजे अलीकडच्या काळात माझं असं मत झालेलं आहे की आता इथून पुढे पाऊस हा आपल्या सोयीनं येईल असं मला वाटत नाही. त्याच्या सोयीनं पाऊस यायला लागलाय आणि त्याचं अतोनात नुकसान भारतातल्याच नाही तर जगातल्या शेतकऱ्यांना व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे आता आपली डाळिंब असोत किंवा द्राक्ष असोत याचं संरक्षण अवेळी आलेल्या पावसामुळं, अवेळी आलेल्या बदललेल्या हवामानामुळं कसं करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर आहे.
अलीकडच्या काळामध्ये डाळिंबाला 25 मिलीमीटर पाऊस रोज पडला आणि 5-6 दिवस सतत पडला तर इन्शुरन्सवाले पैसे द्यायला तयार. आज इन्शुरन्सवाले असं म्हणतात की एका दिवसात 2 दिवसातच तुमचा 150 पडला, तो 5 दिवस 25 मिलीमीटरच्या पेक्षा जास्त पडला असता तर आम्ही तुम्हाला त्याची नुकसान भरपाई दिली असती. ही सगळी परिस्थिती बघितली तर इन्शुरन्सच्या कंपनींनी ज्या पद्धतीनं आपल्याशी करार केले आहेत किंवा ज्या टर्म्स आणि कंडिशन्सवर आपल्याला इन्शुरन्स काढून दिलेला आहे त्या सगळ्या अटी आणि ज्याचा ट्रिगर म्हणून मगाशी अनिल भाऊंनी उल्लेख केला ते ट्रिगर हे त्यांच्या सोयीचे आहेत, शेतकऱ्यांच्या सोयीचे नाहीत, असं चित्र आज आपल्याला पुन्हा एकदा दिसते. आणि म्हणून त्यात काय करायचं याच्यासाठी मंत्रिमंडळातही मी हा विषय काढला. या ट्रिगर आहेत ठीक आहे, पण पाऊस 150 मिलीमीटर पडलाय, 140 मिलीमीटर पडलाय, तुम्ही 125 मिलीमीटर 5 दिवसात पडला तर तुम्ही इन्शुरन्स द्यायची तयारी, नुकसान द्यायची तयारी देताय, तर एकूण एकच धरलं पाहिजे, पाऊस पडला याला महत्त्व दिलं पाहिजे असा आग्रह आपण इन्शुरन्स कंपन्यांकडे केलाय. प्रथम दर्शनी त्याला त्यांनी नकार दिलाय, त्यांनी सांगितलं की हे अशाच पद्धतीनं झालं तर म्हणून ट्रिगर जे आहेत ते मग केळीसाठी महत्त्वाचे आहेत, ते डाळिंबासाठी महत्त्वाचे आहेत, ते द्राक्षासाठी महत्त्वाचे आहेत. त्याच्यात देखील आता सरकारने अतिशय गांभीर्यानं दादा भुसे कृषी मंत्री आणि आम्ही काही सगळ्या लोकांनी त्यात लक्ष घातलंय, पण त्याला अजून पूर्ण यश मिळालेलं नाही. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या खांजोडवाडीची लोक जसं एक्सपोर्ट करतात, 85% डाळिंब आपण एक्सपोर्ट करतोय, तसं इथंच पळशी, बानुरगड या भागातला शेतकरी द्राक्ष जगात एक्सपोर्ट करतो आणि एक्सपोर्टच्या दर्जाची द्राक्ष ही पळशीची आणि बानुरगडच्या भागातले शेतकरी काढतात. या प्रतिकूल परिस्थितीत शेती करणाऱ्या शेतकऱ्याच्या मागं जर कोणी उभा राहत असेल तर तो देशातला एकमेव नेता आहे आणि त्यांचं नाव SHARAD PAWAR साहेब आहे. आणि म्हणून आज पवार साहेब येणार आहेत म्हटल्यावर अचानक ठरलेल्या दौऱ्यात देखील आपण मोठ्या संख्येनं पवार साहेबांचं मार्गदर्शन ऐकायला आलेला आहात. मी अधिक वेळ घेणार नाही. आदरणीय पवार साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आणि त्याचं उदाहरण एक मी दिलं. या देशातली पहिली सर्कस या भागात झाली होती. माहिती कोणाला? एक भगवान माळी म्हणून एका गृहस्थांनी या देशातली पहिली सर्कस काढली, या भागातले लोक होते तासगावमध्ये. आणि त्याच्यानंतर प्रोफेसर छत्रे, आणखीन काही लोक आले, त्या सगळ्यांनी छत्रे ह्या सर्कशी काढल्या.
कशासाठी काढल्या? जगता इथे येत नव्हतं म्हणून देशाच्या कानाकोपऱ्यात जा, कुठं उड्या मार, कुठं विदूषकाचं काम कर, कुठं हत्ती फिरव, कुठं वाघाला घेऊन फिरव, काय वाटेल ते करा. सन्मानानं जगण्याच्यासाठी काय करायचं हा इथल्या माणसाचा स्वभाव होता. आणि म्हणून ते सर्कशीत गेले, सोन्या चांदीच्या व्यापारात गेले, काही लोक काही काळामध्ये मुंबईमध्ये गिरणीमध्ये कामाला गेले. परंतु अलीकडच्या काळामध्ये फळबाग योजना झाल्याच्या नंतर लोकांनी आपलं क्षेत्र बदललं आणि एकेकाळी इथून बाहेर मजुरांची पूर्तता करण्याच्या संबंधीची जबाबदारी ही घेतली जात असते. आता इथं काम करण्याच्यासाठी मजूर कमी पडतायत या प्रकारची तक्रार यायला लागली. आणि त्याचं महत्त्वाचं कारण की रोजगार हमी असो, फळबाग योजना असो, त्याचा पुरेपूर लाभ तुम्ही लोकांनी घेतला. आणि तुमच्या गावाचं खांजोडवाडीचं वैशिष्ट्य हे आहे की तुम्ही निकाल जे घेता ते सगळेजण म्हणून एकत्र बसून घेता. फवारणी कधी करायची मंदिरात बसता की नाही, सगळे बसून ठरवता सगळ्यांनी. आज कोणतं औषध मारायचं त्याचाही निर्णय तुम्ही एकत्र बसूनच घेता. तिथं असं नाही मी एक करतोय, तुम्ही दुसरा करतोय, तिसरा करतोय. हे एकत्रित या कामाच्यासाठी बसून एकत्रित निर्णयाची अंमलबजावणी हे करण्याचं सूत्र हे Maharashtra मध्ये खांजोडवाडींनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या समोर दिलेलं आहे. आणि त्याचा परिणाम आज या ठिकाणी चांगल्या दर्जाचा माल हा तयार होतोय. याचा आनंद आहे आपल्या सगळ्यांना मनापासून आहे. डाळिंब शेजारी प्रभाकर चांदेरे आहेत सांगोल्याचे. मला वाटतं की या देशातल्या आणि Maharashtra तल्या डाळिंब उत्पादक संघाचे तुम्ही अध्यक्ष होते ना? अजून आहे, अजून आहे. ते डाळिंब उत्पादक संघात आहेत, तिथे जाचक आहेत, ते Maharashtra च्या डाळिंब उत्पादक संघामध्ये काम करतात. असे अनेक लोक आहेत की त्यांनी अभ्यासूपणानं या प्रश्नात लक्ष घातलं. उत्पादन वाढीच्या दृष्टीनं काही नवीन कल्पना सरकारला सुचवल्या आणि विक्री करण्याच्या संदर्भात सुद्धा सामूहिक प्रयत्नाची पराकाष्ठा या सगळ्या लोकांनी केली. मध्यंतरी एक मोठं संकट येऊन गेलं. मी सगळ्या गावभर सांगत होतो की लोकांनी डाळिंब लावावं, लोकांनी फळं लावावीत. माझ्या शेताला बारामतीला पाणी आहे आणि पाणी म्हणून मगाशीच मी सांगितलं, आम्ही राजकारणात 50 गावं फिरत बसणार, शेतीकडे लक्ष नाही. मग शेती चालायची कशी? मग एकच पीक ऊस.
ऊस हे आयुष्याचं पीक आहे. सरी काढली, कांदी लावली, पाण्याची व्यवस्था केली, खांदणी बांधणीची व्यवस्था केली की कारखाना ऊस घेऊन जातो. फक्त चौकशी एवढीच करायची की पहिला ॲडव्हान्स कधी देतात. दुसरी काही चौकशी आम्ही ऊसवाले कधी करत नाही. आणि म्हणून एकदा ऊसाची लागण केली की आम्ही बहुसंख्य लोक शेतीवाडी सोडून गावच्या चौकामध्ये जिथं बसायची जागा असेल त्या ठिकाणी बसून देशातल्या प्रधानमंत्र्यापासून गावच्या सरपंचापर्यंत सगळी तक्रार करत असतात. हे आम्हा ऊसवाल्यांचं वैशिष्ट्य आहे. पण जिथं पाणीच कमी आहे त्या ठिकाणी हे उद्योग करून चालणार नाहीत, हे तुम्ही लोकांनी ओळखलं, फळबाग योजनेचा लाभ घेतला आणि उत्तम प्रकारची फळं तुम्ही तयार करायला लागला. फळबागाच्या संबंधी द्राक्ष बागायतदार संघ असो, केळी बागायतदार संघ असो, डाळिंब बागायतदार संघ असो, याच्या संस्था संघटना तुम्ही उभ्या केल्या. त्यासाठी आणखीन अधिक संशोधन झालं पाहिजे या प्रकारच्या मागण्या केल्या आणि आम्ही लोकांनी त्या मागण्याची पूर्तता करण्यासाठी संशोधन केंद्राला सुद्धा मान्यता देऊन शेतकऱ्यांना एक नवीन एक रस्ता दाखवण्याच्या संबंधीचं काम केलं. मी सगळ्यांना फळबागाकडे जा म्हणत होतो आणि म्हणजे एक दिवशी मी ठरवलं की आपलं ऊसाचं क्षेत्र कमी करायचं आणि फळबाग करायचं. आणि म्हणून मी 4 एकर डाळिंब केलं. चांगलं झालं डाळिंब. आणि 2-3 वर्षानं त्याच्यावर लाल्या रोग आला, तेल्या रोग आला आणि सोन्यासारखी बाग गेली. 1-2 वर्ष बघितलं, त्या तेल्याला मला काही उत्तर सापडलं नाही. एक दिवशी काढून टाकली बाग. म्हणजे ह्याच्या नादी लागण्यात काय अर्थ नाही. आणि अनेक ठिकाणी तेल्यामुळे लोकांच्या बागा गेल्या. हे चित्र मी Maharashtra त आणि Maharashtra च्या बाहेर सुद्धा काही ठिकाणी पाहिलं. अशी करत होतो की तेल्यानी अनेकांच्या बागा उद्ध्वस्त झाल्या तरी काही ठिकाणी डाळिंब घेतलं जातं आणि तिथं तेल्या गेलेलं नाही, काय भानगड आहे? आणि माझ्याकडे माहिती ही आली की ज्याने तेल्याशी संघर्ष करून यशस्वी झालेले शेतकरी आणि गाव हे जर बघायचं असेल तर तुम्हाला आटपाडीमधून खांजोडवाडीला गेलं पाहिजे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण तुम्ही मगाशी मी सांगितल्याप्रमाणे सामूहिक निर्णय घेण्याच्या संबंधीची पद्धत आणि शिस्त ही तुम्ही लोकांनी ठेवली आणि त्यामुळेच एक प्रकारचं चांगलं चित्र हे आज तुमच्या सगळ्यांच्या समोर झालेलं आहे.
मी बरीच माहिती याच्या आधी तुमच्या गावाची घेतली होती. काय विशेष काय या ठिकाणी विशेष सामुदायिक शहाणपण आहे, सामुदायिक ऐक्य आहे, एकत्रित निर्णय आहे. आणि आणखीन एक गोष्ट आहे, मला जरा त्याच्या खोलात जायचं आहे की इतर ठिकाणची माती आणि तुमच्या गावच्या मातीत फरक आहे. तुमच्या गावची मातीत हा चिवटपणा किंवा हे म्हणजे घरच्या सफरावर सुद्धा गळायचं लोक असेल तर त्याच्यावर या मातीचा थर टाकायच्या संबंधीची ही पद्धत आहे. आणि त्यामुळे त्या मातीचा उपयोग हा फळबागाच्या संबंधी होऊ शकतो का काय याच्यात तुमच्यातल्या काही त्या जाणकारांनी उपयोग केलेला दिसतोय. आणि या ठिकाणची पीक पद्धती बदलून तुम्ही डाळिंबावर गेला आणि आज डाळिंबामध्ये तुम्ही यशस्वी झालेले. काही प्रश्न मांडले, आता ते प्रश्न पूर्वी मला निर्णय घ्यायचा अधिकार होता. मी काय आता मंत्री बिंत्री नाही, जयंत मंत्री आहे, त्यामुळे मला कोण विचारणार, त्याला विचारणार. पण बघूया, आपण प्रयत्न करू, केंद्र सरकारला सांगू, राज्य सरकारला सांगू. मी केंद्रामध्ये असताना एक योजना काढली, तिचं नाव RK, इंग्रजीमध्ये RKVY, म्हणजे राष्ट्रीय कृषी विकास योजना. आणि राष्ट्रीय कृषी विकास योजनेचं वैशिष्ट्य हे आहे की आम्ही प्रत्येक राज्याला, आम्ही म्हणजे जेव्हा केंद्रात होतो तेव्हा काही कोटी रुपये आम्ही द्यायचो आणि ते कोटी रुपये देऊन फळबागाच्यासाठी शेतीसाठी त्याचा कसा वापर करायचा हे केंद्र सरकार ठरवणार नाही, त्या राज्यातली गरज लक्षात घेऊन त्या राज्याने ठरवावं. आणि त्यामुळं आता समजा तुम्ही या ठिकाणी आज प्रश्न मांडला की तुम्ही या पिकाचं संरक्षण करण्याच्यासाठी तिकडे नाशिक आणि या भागातून तुम्ही नेट आणता, त्याचा खर्च काही येतो आणि तो खर्च थोडासा सगळ्यांनाच न परवडणार आहे. पण आज हा जे राष्ट्रीय कृषी विकास योजना जी आहे त्याच्यामधून केंद्र सरकारने Maharashtra सरकारला जे पैसे दिले असतील त्या पैशाचा वापर या ठिकाणी हे नेट जे आहे त्याची किंमत कमी करण्याच्यासाठी, त्याला सवलत देण्यासाठी, सबसिडी देण्यासाठी सुद्धा करता येतं. आणि त्याबद्दलची चर्चा ही केंद्राशी आणि राज्याशी करावं लागेल. ती दिवाळी झाल्याच्या नंतर मी स्वतः जाऊन करेल आणि त्याचा मार्ग काढण्याचा सगळ्यांना प्रयत्न करेल. आणि म्हणून योजना आहे त्या तुमच्यापर्यंत आणल्या पाहिजेत, त्याचा लाभ तुम्हाला दिला पाहिजे आणि त्या योजना तुम्हाला मिळाल्याच्या नंतर तुम्ही उत्तम दर्जाचं उत्पादन वाढवलं पाहिजे. आणि आज हे चांगलं उत्पादन तुम्ही करण्याच्यासाठी यशस्वी झाला याचा मला मनापासूनचा आनंद.
आपण ही फळबागाची योजना काढली. मी परदेशामध्ये अलीकडे गेलो नाही, पण कधी कधी जातो. त्यावेळेला परदेशात गेल्याच्या नंतर मी भाजी आणि फळ बाजारात जास्त वेळ घालवतो. काय चाललंय, कुठला माल येतो, कुठला माल आला, काय केलं, आपल्यापेक्षा कोणता माल वेगळा जगात मिळतो. आणि अलीकडे मला बघायला मिळतं की लंडनमध्ये गेल्याच्या नंतर डाळिंब बघायला मिळतं, द्राक्ष बघायला मिळतात, आणखीन काही गोष्टी बघायला मिळतात. आता डाळिंब बघायला मिळाल्याच्या नंतर एक दिवशी लंडनच्या मार्केटमध्ये मी डाळिंब पाहिलं. तिथं त्या डाळिंबावर एक असं काय त्याला म्हणतात, त्याचा मार्क असा एक लेबल लावलं जातं मार्क, आणि त्याच्यात कोणत्या देशातून ते आलं हे लिहिलेलं असतं. अतिशय चांगली डाळिंब होती आणि म्हणून मी त्या स्टॉलला थांबलो, चार डाळिंब हातात घेतली, तिथं काय लिहिलं बघितलं तर तिथे लिहिलं होतं मेड इन इंडिया. आता म्हणजे इंडिया म्हणजे कुठनं आली द्राक्ष? पंजाबात होत नाही, हरियाणात होत नाही, केरळमध्ये होत नाही, मग आली कुठनं? म्हणजे बहुतेक भानगड आपल्याकडची दिसती. आणि म्हणजे त्या दुकानाचा जो कोण मुख्य मालक होतो आणि जो खरेदी करतो वेगवेगळ्या देशातून, त्याला मी गाठलं आणि त्याला विचारलं की हा माल कहाँ से आ गया, वेअर दिस के? तर ते सांगितलं हे हिंदुस्थानात आलं. म्हणजे कुठून? म्हणजे आम्हाला माहिती नाही, पण मुंबई. आता मुंबई काय डाळिंब पिकवत नाही. मुंबई म्हणल्यामध्ये नक्की जत आटपाडी इकडचंच असणार. म्हणजे आज तुमच्या भागातली ही उत्तम दर्जाची फळं जगातल्या महत्त्वाच्या शहरामध्ये बाजारपेठेमध्ये सुद्धा बघायला मिळत आहेत आणि ते आज करण्याच्यासाठी आपण यशस्वी झालो. आता फक्त त्याचं मार्केटिंग अधिक चांगलं कसं करायचं या संबंधीचा विचार करण्याची गरज आहे. उत्पादन करण्याच्यासाठी तुम्ही यशस्वी झालं, मार्केटिंगचा विचार हा निश्चितपणानं करू. इथं प्रभाकर चांदेरे आहेत, इथं अनिल बाबर आहेत, जयंतरावांची मदत आपल्याला नक्कीच मिळणार आहे. आणि या सगळ्यांच्या बरोबर घेऊन आपण मार्केटिंग प्रभावी रीतीनं करण्याच्या दृष्टीनं काय कसं करता येईल याचा विचार हा करता येईल. मगाशी बोलताना सांगितलं की नाशिकला काढलेली, त्याला म्हणतात इंग्रजीमध्ये फार्मर्स प्रोड्युसर कंपनी, म्हणजे शेतकऱ्यांनी तयार केलेली उत्पादनाची कंपनी. हाही निर्णय माझाच होता आणि त्यांनी सांगितलं की एक दोन काही कंपन्या झाल्याच खरं नाही, Maharashtra मध्ये 600 कंपन्या झालेल्या आहेत.
आज जुन्नर भागातली द्राक्षे बाहेर जातात, आज त्या भागातला भाजीपाला बाहेर जातो, आज खानदेशातली केळी बाहेर जाते, आज नागपूरची संत्री बाहेर जातात. आज तुम्ही मराठवाड्यामध्ये गेलात तर त्या भागातलं सीताफळ बाहेर जातं. आणि हे जातं कशाच्यामुळं? त्या त्या गावामध्ये ही फार्मर्स प्रोड्युसर कंपनी ही कुणालाही करता येते. 11 शेतकरी एकत्र आले की त्यांना संस्था रजिस्टर करता येते आणि त्या ठिकठिकाणी या संस्था रजिस्टर केल्या, त्याला बँकेची मदत होती आणि या संस्थेच्या मार्फत बी बियाणं देणं, औषधं पुरवणं, तयार झालेल्या मालाचं पॅकिंग चांगलं करणं आणि तयार झालेला माल जगाच्या देशाच्या बाजारपेठेमध्ये पाठवायला ज्या गोष्टींची आवश्यकता आहे ती देण्याच्याबद्दलचा विचार करणं, हे सगळं एकत्रित काम केलं जातं. इथल्या सरपंच आणि बाकीच्या लोकांनी आत्ता काही गोष्टी सांगितल्या. माझी त्यांना सूचना ही आहे की फार्मर्स प्रोड्युसर कंपनी ही जी कल्पना भारत सरकारने, राज्य सरकारने स्वीकारली, राबवली, तुमच्या गावामध्ये तशा प्रकारची जर एक वाक्यता करून तुम्ही कंपनी काढली तर कदाचित मार्केटिंग विक्रीच्यासाठी सुद्धा एकत्रित विचार हा करून दोन पैसे अधिक मिळायची शक्यता त्या मार्गाने सुद्धा आहे. उद्या प्रक्रिया करायची असली तर ती सुद्धा आज करता येते. आज ज्याचा उल्लेख या ठिकाणी त्यांनी केला की सह्याद्री नावाची जी संस्था नाशिकच्या जवळच्या, निफाडच्या जवळच्या 400 शेतकऱ्यांनी मिळून केली, आज त्यांचा एकंदर व्यवहार हा 250 कोटीच्या पेक्षा जास्त आहे. आज तिथले शेतकरी हे करू शकतात, आम्ही काय करू शकत नाही आणि आम्ही नक्की करू शकतो. त्या रस्त्याने जाण्याच्या संबंधीचा हा विचार केला पाहिजे. आणि म्हणून मला या ठिकाणी यावं ही सूचना देण्याच्यासाठी जे आपले सहकारी आले, आता दिवाळी झाल्यावर कधीतरी जयंतराव किंवा माझा वेळ त्या ठिकाणी घ्या, आम्ही तुम्ही एकत्र बसू. अशा प्रकारची तुमच्या वितरणाच्याबद्दलची विक्रीच्या संबंधीची संकटं ही कशी दूर करून तुमच्या कष्टाची घामाची किंमत तुमच्या पदरात योग्य रीतीनं पडेल कशी याची आपण त्या ठिकाणी काळजी घेऊ. हा या ठिकाणी मी आपल्याला मुद्दाम सूचित करतो. मी काही ज्यादा बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेत नाही. दिवाळी आहे न, दिवाळी आपल्या सगळ्यांना सुखा समाधानाची जावं ही प्रार्थना करतो. आणि दिवाळी असल्यामुळे मला लवकर घरी नाही घेतलं तर मला तांदूळ मिळणार नाही, मला लाडू मिळणार नाही, मला चकली मिळणार नाही. त्यामुळे मी लवकरात लवकर घरी जाण्याच्यासाठी तुम्ही माझी सुटका करा ही विनंती करतो आणि आपली रजा घेतो. सहकारी बंधू भगिनी, 2-3 दिवसापूर्वी आपल्या गावची काही सहज मंडळी मला भेटली आणि त्यांनी सांगितलं की डाळिंब. मी म्हटलं नक्की? ते म्हणले हो. मी म्हटलं एवढ्या मोठ्या प्रमाणात एका तळावर जर क्षेत्र असेल तर मी तुमच्याकडे सहज घेऊन जाईन, कारण ज्याचा अनिल पाटलांनी, अनिल बाबर आणि बाकीच्या सहकाऱ्यांनी उल्लेख केला ती गोष्ट खरी आहे. Maharashtra मध्ये फळबाग वाढवण्याच्या संबंधीच्या कार्यक्रमाचं धोरण त्यावेळेला Maharashtra सरकारने ठरवलं. ते ठरवत असताना रोजगार हमीवर फळबागा हे सूत्र आपण मांडलं आणि त्याचा फायदा हा Maharashtra तल्या खेड्यापाड्यातल्या लोकांनी मोठ्या प्रमाणात घेतला. एकच उदाहरण सांगायचं झालं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 40 ते 42 हजार हेक्टर हापूस आंबा होता. रोजगार हमीमध्ये आपण त्याचा समावेश केला. आता 2 लाख हेक्टर हा आंबा आहे आणि तोही जगाच्या बाजारपेठेमध्ये जातो. आणि म्हणून फळबागांनी चित्र बदललं. Maharashtra मध्ये पाण्याची समस्या आहे, पण आपल्या सगळ्यांची सवय पाणी असलं की ऊसाचं कांडं लावणार. कुठेही बघा तुम्ही, ऊसाच्या मागे आपण फार जातो. जयंतराव साखर कारखाना चालवतात, त्यामुळे तुमच्याबद्दल माझी तक्रार नाही, कारण तुम्हाला कृष्णेचं पाणी आहे, मला कृष्णेचं पाणी किंवा तसं पाणी असेल तिथं ऊस लावायला माझी तक्रार नाही. पण जिथं पाणी कमी आहे त्याही ठिकाणी आपल्याकडे लोक ऊस लावतात. आणि अनेकदा आम्हाला तक्रारी ऐकायला मिळतात की नंतर पाणी कमी पडलं आणि ऊसाचं पीक संकटामध्ये गेलं, याच्यात काहीतरी बदल केला पाहिजे. आणि बदल करायचा असेल तर दोन पैसे देणारं फळबागाशिवाय दुसरं पीक नाही, आणि त्या पिकाला प्रोत्साहन देण्याच्या संबंधीची नीती आपण स्वीकारली. आणि सुदैवानं Maharashtra त तुमच्यासारख्या अनेकांनी त्याला मदत केली आणि त्यामुळे Maharashtra तलं चित्र बदललं. तुम्हा सगळ्यांच्या सदिच्छेने मला देशाचं काम करायची संधी मिळाली. आणि 10 वर्ष मी देशाचा शेतीमंत्री असताना पहिल्या 6 महिन्यामध्ये रोजगार हमीवरचं जे धोरण होतं फळबागाचं ते मी सबंध देशाला लावलं आणि त्याचा परिणाम आज हिंदुस्थान या बाबतीतला एक महत्त्वाचा देश झालेला आहे. तुम्हाला कदाचित ठाऊक नसेल, फळबागांच्या उत्पादनाच्या बाबतीत जगामध्ये जवळपास 2 नंबरचा देश आज भारत झालेला आहे. ते सगळे कष्ट सरकारचं धोरण जरी असलं तर त्याला तुम्ही लोकांनी साथ दिली आणि त्यामुळे ते सगळं जर आपण बदल झालेला दिसतो. दुष्काळी भाग होता. मगाशी मी सांगत होतो की 40 एक वर्षाच्या पूर्वी मी या तालुक्यात फार हिंडलो. आमचे सहकारी होते बाबासाहेब देशमुख आणि बाबासाहेब देशमुखांच्या बरोबर अनेक गोष्टी आम्ही या ठिकाणी राजकारणाच्या क्षेत्रामध्ये केल्या. त्यावेळी फिरत असो आणि कुठेही गेलं तर दुष्काळाशिवाय काही चर्चा असायची नाही. नाही म्हणायला लोक जगत कसे होते हा प्रश्न जर विचारला तर त्याला एकच मार्ग दिसायचा की आजही मी बघतो की मी चेन्नईला गेलो, मी कोइंबतूरला गेलो, मी कोचीनला गेलो, विमानतळात विमानातनं उतरलो खाली आणि विमानाच्या बाहेर आलो की तिथं मद्रासचे सगळे लोक असताना कोणत्या दोन चार लोक मध्येच रामराम साहेब म्हणले. आता म्हणजे हा रामराम साहेब म्हणजे जिथला आपल्या घरचे दिसते आणि काय करताय म्हणले तर म्हणणार आम्ही गलाईवाले सगळे, गलई गलईच ना. आणि सगळेजण त्या ठिकाणी हे सोनं चांदीच्या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असत, पण ते काम करत असताना सुद्धा त्यांचं लक्ष गावाकडे खूप असायचं आणि सातत्यानं अनेक चर्चेमध्ये आम्हाला काही शेतीच्यात बदल कसा करायचा याबद्दलची ती चर्चा करत असत. आज हा निर्णय तुम्ही लोकांनी या परिस्थितीवर मात करण्याच्यासाठी हिमतीने केला. मी नेहमी सांगतो, एके ठिकाणी माझ्या एका पुस्तकात मी लिहिलं, Maharashtra तल्या वेगवेगळ्या जिल्ह्याचा थोडासा माझा इतरांच्यापेक्षा अनुभव जास्त आहे आणि त्यामुळं प्रत्येक भागाचं वैशिष्ट्य या बाबतीत माझी एक मुलाखत घेतली होती आणि त्याच्यातून पुस्तक तयार केलं. तर मला विचारलं की आटपाडी, खटाव वगैरे या सगळ्या भागाच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? मी सांगितलं की या तालुक्याच्या बाबतीत इथं माणूस कधी उपाशी मरणार नाही, परिस्थितीवर मात करणार, लाचार कधी कोणाच्यासाठी होणार नाही, काय वाटेल ते करतील, सन्मानानं जगाय.